जम्मू काश्मीर येथील पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्याने संपूर्ण देश हादरला आहे. या हल्ल्यानंतर पहलगाम येथून जे फोटो व्हिडिओ समोर येत आहेत ते मन सुन्न करणारे आहेत. या हल्ल्यात एका नववधूने आपल्या नवऱ्याला गमावलं आहे. हे जोडपं लग्नानंतर फिरायला आलं होतं, पण दहशतवाद्यांनी तिच्या समोरच तिच्या पतीला गोळ्या घातल्या. यानंतर या जोडप्याचा काळीज चिरणारा एक फोटो समोर आलाय, ज्यामध्ये हाती लाल रंगाचा चुडा असलेली नवविवाहिता आपल्या पतीच्या निपचित पडलेल्या शरीराच्या बाजूला बसली आहे. तिच्या हातातील लाल चुडा पाहिला. तिच्या पतीने मुस्लिम नसल्याचं सांगितलं आणि दहशतवाद्यांनी त्याला गोळ्या घातल्या. हे दहशतवादी पोलिसांच्या वेशात आले होते, त्यामुळे त्यांच्यावर कोणाला संशय आला नाही. या दहशतवाद्यांनी थेट पर्यटकांना लक्ष्य केलं. विशेष म्हणजे त्यांनी या पर्यटकांना आधी त्यांचा धर्म विचारला. मुस्लिम नसल्याचं सांगितल्यानं त्यांनी पर्यटकांवर गोळीबार केला. यावेळी ते पंतप्रधान नरेंद्र मोदींबाबत काहीतरी म्हणाल्याचं प्रत्यक्षदर्शींनी सांगितलं आहे. या पर्यटकांमध्ये एक तरुणी अशी होती जी आपल्या पतीसोबत लग्नानंतर फिरायला आली होती. या नवविवाहित जोडप्याने कधी विचारही केला नसेल की त्यांचं हनीमून त्यांच्यासाठी काळ रात्र ठरेल. आपल्या पतीला कोणीतरी वाचवा अशी याचना ती करत होती, मात्र तिचे सारे प्रयत्न निष्फळ ठरले. सारी आस गमावल्यानंतर ही तरुणी खिन्न मनाने आपल्या पतीच्या मृतदेहाशेजारी बसली. हे पाहून उपस्थित साऱ्यांच्याच काळजात धस्स झालं.